श्री स्वामी समर्थ. दक्षिण दिशेचे वास्तुशास्त्र. घराचे वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार घराची दिशा दक्षिण दिशा ही यमाची, पितरांची दिशा मानली जाते. या दिशेला खालील गोष्टी असू नयेत. घराच्या अंत, मध्य किंवा बाहेरील बाजूस कोणत्याही पाण्याची टाकी, हौद असू नये. बाथरूम, पाण्याची टाकी किंवा स्विमिंग पूल इत्यादी दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशा ही अग्नी तत्वाची मानली जाते. पाण्यामुळे अग्नीचा विनाश होतो व ऊर्जेस मारक ठरते. दक्षिणेस बेडरूम नसावा. यामुळे झोपेत अडथळे, निद्रानाश व शारीरिक मानसिक समस्या वाढीस लागतात, अशीही मान्यता आहे. याशिवाय दाम्पत्य सुखात बाधा निर्माण होते. घराच्या दक्षिण दिशेला पूजाघर कधीही असू नये. ही दिशा मृत पूर्वजांची मानली गेल्याने तिथे बसून पूजा केल्याने पूर्ण फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे आर्थिक समस्येला सामोरे जावे लागते. पितरांची दिशा असलेल्या या दक्षिण दिशेला किचन, स्वयंपाकघर ही असू नये. यामुळे अन्न तयार करणे व ते खाणे यासंबंधी त्रास होतो. पचनविकार होतो. अन्न धनाची कमतरता, आर्थिक अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते. दक्षिण दिशेला चप्पल, बूट ठेवल्याने पूर्वजांचा अपमान होतो. त्यांच्या रोषाला बळी पडावे लागते, अशी मान्यता आहे. त्याचबरोबर विनाकारण कोर्ट कचेरी मार्गी लागणे, भावकी बंदीचा त्रास यास सामोरे जावे लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.